कोल्हापूरमधील पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध सरकारी हॉस्पिटल म्हणून ओळख असलेले छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय म्हणजे सी पी आर दवाखाना. याच दवाखान्यात सावळा गोंधळ. भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांनी आयुष्यमान कार्डची सुविधा सुरू केली आहे. तसेच भरपूर लोकांनी आयुष्यमान कार्डसुद्धा काढलं. पण ज्या भारत सरकारनं आणि महाराष्ट्र सरकारनं ही घोषणा केली त्या शासकीय हॉस्पिटलमध्ये आयुष्यमान कार्डची सुविधा उपलब्ध नाही. कारण आयुष्यमान कार्ड हे शासनानं कार्ड वाटताना घाई भरपूर केली, पण शासकीय रुग्णालयामध्ये आयुष्यमान कार्डाचा कोणताही हॉस्पिटलसाठी फायदा अथवा सुविधा मिळत नाही. या केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाने याची ताबडतोब दखल घ्यावी अथवा आयुष्यमान कार्ड हे बंद करून टाकावं, कारण शासकीय रुग्णालयातच हे आयुष्यमान कार्ड चालत नाही. त्याऐवजी या आयुष्यमान कार्डच बंद करून टाकावं अथवा ज्या हॉस्पिटलमध्ये हे आयुष्यमान कार्ड चालत नाही तेथील अधिकारी नाही म्हणत असेल तर त्यांच्यावर ताबडतोब कडक कारवाई करावी अशी जनतेतून मागणी होती. त्याचबरोबर कोल्हापूरमधील नामवंत शासकीय हॉस्पिटल सी पी आर हॉस्पिटलमध्येच भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट, पेशंट आणि इतर नातेवाईक तसेच नागरिकांना धोका. कोल्हापूर सी पी आर हॉस्पिटलमध्ये I C यूमध्ये भटकी कुत्री ए सीमध्ये रुबाबात आराम करताय. तसेच तेथील सिक्युरिटी गार्डची अशी अवस्था आहे की तेरी भी चूप मेरी भी चूप, कारण या भटक्या कुत्र्यांमुळे हॉस्पिटल परिसरामधील पेशंट व त्यांच्या नातेवाईकांना धोका असल्याची शक्यता आहे. तसेच नातेवाईकांचा व इतर प्रतिनिधींचा प्रस्ताव आहे की या भटक्या कुत्र्यांचा ताबडतोब शासनानं बंदोबस्त करावा अशी वारंवार मागणी असून सुद्धा शासन दखल का घेत नाही याची चर्चा मात्र सी पी आर हॉस्पिटलमध्ये होती. या सर्वच बातमीचा लाईव्ह रिपोर्ट घेतला आहे Bhandafod News मीडियाचे प्रतिनिधी डॉक्टर मुख्तार मुजावर यांनी कोल्हापूरहून. पाहूयात.